नमस्कार. अलबत्ता खलबत्ता बातमीदार बेपत्ता, अलबत्ता खलबत्ता कढीपत्ता. आजच्या ठळक बातम्या. ट्रक आणि मुंगीचा अपघात. ट्रक आणि मुंगीच्या अपघातामुळे ट्रक जाग्यावर ठार झालेला आहे आणि मुंगी जखमी झाले आहे. घोलवड सरकारी दवाखान्यामध्ये उपचार चालू आहे. काल सकाळी मुंबई ते नागपूरला विमान निघाले होते, तर मध्येच पंक्चर झाल्यामुळे पंक्चरच्या दुकानावरती थांबलेलं आहे. तर पंक्चर झाल्यावर लगेचच लँड होईल. ग्रामपंचायत बेरोजगार पोरांना नसीब माझा गांडू तो कोणा वांगडा बांडू पुरस्कार घोषित. एका माणसाने KTM गाडी घेण्यासाठी किडनी विकली, तर त्याचा फोटो ग्रामपंचायत मध्ये लावण्याचा घोषित. पोलीस पाटील बालूशेठ याची बंदूक हरवलेली आहे, तर टकल्या बाबूवर आरोप. आन टकल्या भांग पडो पंतप्रधान योजना सर्व टकल्या बाबूंना मोफत फणी वाटप. कोंबडी चोर सरपंच पोलिसाच्या रडावर गावातले चोर. तर याच्या पुढच्या बातम्या आमचे प्रतिनिधी ही सांगणार होती, पण तिला हगरी लागल्यामुळे ती रजेवर आहे. तर कुठेही जाऊ नका, बसा आणि हसा.
ओ जाने जाना, पावडर लगा के आना, पावडर नहीं मिली तो. ओ जाने जाना, पावडर लगा के आना, पावडर नहीं मिली तो चूना लगा के आना, चूना, चूना. ओ जाने जाना, पावडर लगा के आना, पावडर नहीं मिले तो चूना लगा के आना, चूना.
काकडी घे काकडी, ताजी ताजी फ्रेश काकडी, स्वच्छ काकडी.
ओ भाऊ, कांदा घे कांदा, बायकोला सांगा चटणीत घाल, वांग्यात, बटाट्यात घाल, भाजीत घाल, कांदा घे कांदा.
दवाखान्यात एका पेशंटला रक्त पाहिजे होते, पण तरी कोणी रक्तदान करत नव्हते. तर एका बेलकडानी रक्तदान करून त्यांचे जीव वाचवले आहे. घरच्याच्या टेन्शनात मासलेने दिला पाण्यात जीव. तर कोणत्या टेन्शनात दिला पाण्यात जीव, तो जाणून घेऊया गावकऱ्याकडून.
माझे नाव प्रशांत सुनील वरटा. मासल्याचे नाव मासला होता. मासल्याचे आई बाबा वाड्यात काम करून जगत होते, तर मासल्याच्या ऑनलाईन अभ्यास येत होता. मासल्याला मोबाईल नाही घेऊन दिले होता, पाण्यात उडकी दिन जीव गेला.
भारतीय हवामान विभागाने पुढील 3 तासात पालघर जिल्ह्यातील काही ठिकाणी अंतिम मुसळधार पावसाचा इशारा दिला आहे, तर नागरिकांनी सतर्क राहावे. व कस मुंबई. IMD यांनी पुढील 24 तासात पालघर, बोर्डी, जांबुगाव, खनोडा, आसवाली या जिल्ह्यातील काही ठिकाणी अंतिम मुसळधार पाऊस पडण्याचा इशारा दाखवलेला आहे. रात्रीच्या 12 वाजता चंद्र उगवणार आहे. सकाळचे 4 वाजता पाऊस पडणार आहे. पावसामध्ये गुलाबजामू सुद्धा पडणार आहे, तर गुलाबजामू खाणाऱ्यांनी तोंड उघडे ठेवून झोपा. याच्या पुढच्या बातम्या खेळाविषयी. IPL चे सामने हे नारळीपाड्यात होणार आहे आणि जांबुगाव प्रीमियर लीग ही दिवाळीला होणार आहे. तर सर्व प्रभू निमले याच्याकडून ऑनलाईन फॉर्म भरून घ्यायचे आहे. नमस्कार.